नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 29 फेब्रुवारी 2024 गुरुवार. आजपासून पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर अशा 10 जिल्ह्यात ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी एखाद्याच फक्त हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असे मत हवामान तज्ज्ञांनी आज व्यक्त केलेले आहे. याच दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर या 5 जिल्ह्यात लगतच्या परिसरात आजपासून ते 2 मार्चपर्यंत काही ठिकाणी फक्त हलका पाऊस राहील. तर मराठवाड्यात अंशतः ढगाळ वातावरण राहून कुठेही पावसाची शक्यता वर्तवण्यात येत नाही असा अंदाज आज भारतीय हवामान विभागाने दिलेला आहे. तर विदर्भातील सर्व 11 जिल्ह्यात शुक्रवार आणि शनिवार पर्यंत म्हणजे 2 मार्चपर्यंत 2 दिवस ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी विजा व सोसाट्याच्या वाऱ्यासह किरकोळ पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.